कमीत कमी किती माल निघायला पाहिजे ह्या प्लॉटमध्ये?
साधारणपणे या प्लॉटमध्ये आपल्याला 20 टनापासून ते 25 टन कच्चा माल निघाला पाहिजे. ग्रीनरी आहे पानामध्ये, लुसलुशीतपणा आहे, कुठल्याही प्रकारचं एवढं मोठं पान आहे, जणू काही ते पपई वगैरे ह्या पिकाचं
पान पान बघा. हां हां हां, बरोबर.
<laughs>
पान असतं
म्हणजे बघा ना तुम्ही आज
हा.
अशा पद्धतीनं आहे.
आणि पाठीमागून बघा तुम्ही.
कुठलाही कसलाही याच्यावर स्पॉट नाही, काय नाही.
बरोबर. आणि सगळ्यात मेन काडी किती पिकलेली.
काडी आपली छाटते वेळेस 90 ते 95 म्हणण्यापेक्षा 100% पिकलेलीच होती.
आता हे बघा तुम्ही, ते गर्दपणा बघा तुम्ही काडी.
हां, हो. आता आज ह्याचं वजन दिवसामानानं एक फार तर 500 ग्रॅम आहे, परंतु ज्यावेळेस याच्यामध्ये पाणी पूर्ण उतरेल आणि
बरोबर आहे. हां,
घर भरेल.
शेवट शुगर भरेल, शेवटच्या साधारणतः 120 दिवसाच्या पुढे किंवा 130 दिवसाच्या पुढे शुगर भरेल, त्यावेळेस साधारणपणे ह्याचं वजन एक नियर बाय 1 किलोपर्यंत जाईल.
बर, हां, बरोबर आहे.
हां,
साहेब नमस्कार, तुमचं नाव नाही ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार.
या पुढे या थोडंसं.
महेश मनोहर देशमुख, धानोरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हां, राहणार. हां, अच्छा. आता आपला हा पुढे द्राक्षाचा प्लॉट बघतोय, याची व्हरायटी कोणती हो?
हो, व्हरायटी आहे क्लोन 2.
क्लोन 2. बर. आणि टोटल हे रान किती सगळं आपला बागेचं?
हे सध्याचं क्षेत्र जे आहे, ज्या प्लॉटमध्ये आपण उभा आहे, हे 1.5 एकर आहे.
हां, आपल्या आज प्लॉटला म्हणजे ऑक्टोबर छाटणी करून दिवस किती झाले आज?
हो, आज बघा की 22 ऑक्टोबर माझ्या वाढदिवसाचा दिवस, त्या दिवशी ते औचित्य साधून.
अच्छा,
हां, ते
हम्म, हम्म.
त्या दिवशी तुम्ही मुहूर्तावरती जी पानगळ
औचित्य. हो हो हो
हम्म, हम्म.
म्हणजे छाटणी घेतलेली.
हो हो हो.
बर, मला सांगा आजच्या कंडिशनला तो प्लॉटमध्ये काय वाटतं?
काय आताच्या कंडिशनला विचार केला असता <clears throat> प्लॉटमध्ये आजचे जे दिवस आहेत किंवा दिवस जेवढे झालेले आहेत त्यानुसार पहिली गोष्ट आपण कॅनोपी मॅनेजमेंटमध्ये सक्सेस आहे.
हां, बरं. हां, आता काय नको.
मुद्दा क्रमांक 2, याच्यामध्ये जो ग्रीनरी आहे पानामध्ये, लुसलुशीतपणा आहे, कुठल्याही प्रकारचं एवढं मोठं पान आहे, जणू काही ते पपई वगैरे ह्या पिकाचं
हां, पान पान बघा. हां हां हां, बरोबर.
<laughs>
पान असतं
म्हणजे बघा ना तुम्ही आज
हा.
अशा पद्धतीनं आहे.
आणि पाठीमागून बघा तुम्ही.
कुठलाही कसलाही याच्यावर स्पॉट नाही, काय नाही.
बरोबर. आणि सगळ्यात मेन काडी किती पिकलेली.
काडी आपली छाटते वेळेस 90 ते 95 म्हणण्यापेक्षा 100% पिकलेलीच होती.
आता हे बघा तुम्ही, ते गर्दपणा बघा तुम्ही काडीमधला, आणि ताकद बघा, म्हणजे ही बघा तुम्ही काडी किती ताकदीची.
हां, हो. याचं देठ पहा.
देठ.
हे बघा तुम्ही, हां, इथं बघा तुम्ही, आता इकडे बघा साईज बघा म्हणजे, आणि इकडे घड बघा पाठीमागं, ही घड बघा सगळे.
पानाची साईज.
आता इकडे घड बघितले, हे बघा जबरदस्त.
माल अजून मऊ पडलेला नाही ना, मऊ पडल्यावर अजून खाली येणार घड.
बरोबर.
आतमध्ये वरी अजून आतमध्ये घड आहेत बरेच.
साहेब मला सांगा, तुमच्या बागेचा अनुभव किती वर्षाचा आहे?
बागेचा अनुभव साधारणतः एक 8 ते 10 वर्षाचा आहे. गेल्या वर्षीपासून रासायनिक खताला थोडीशी बगल देऊन, थोडीशी म्हणण्यापेक्षा 100% बगल दिली. आपल्या कंपनीचं सॉईल बुस्टर 60-20 अशा पद्धतीचे वेगवेगळे ग्रेड त्याच्या आवश्यकतेनुसार वापरले आणि त्याचे आपलातून रिझल्ट हे तर आपल्या समोरच आहे.
हा हा बर बर
त्यामुळे ते काय
दिसतं ना ते. हा आता समोर माल बघा आपला, तुम्ही मालामध्ये जयदेव, बरोबर आहे की नाही?
हा सूर्य आणि हा जयद्रथ तसं हो,
आता हे बघा तुम्ही माल, हा
असा असा गोळा झाला पाहिजे हातात.
हे बघा,
पूर्ण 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 हे जी गाठ बांधता येते अशी काहीच होत नाही बघा, कसंही करा.
असं झाला. हा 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 हा
अरे वा, म्हणजे
म्हणजे हे लुसलुशीतपणा असल्यामुळे हे
लुसलुशीतपणा पाहिजे.
ताई म्हणजे कडकनेस, कडकनेस बरोबर
थोडं थोडं सुद्धा त्याला जाणवलं नाही पाहिजे आपण त्याला
नाही नाही नाही.
आहे,
हां
हे करतोय ते. तुमच्या डोक्यावरचा बघा.
म्हणजे कडकनेस पण
हां,
हा
हा हा बघा तुम्ही,
कोणताही बघा.
हा आज हो हो मोडतं.
म्हणजे कडकनेस पण असल्यावर ते मोडतं. हा
याच्यामध्ये पहा, इथं पहा, हे अशा पद्धतीने सेंद्रिय.
आता ऐका ना साहेब, आता तुम्ही जे उकरताय पायाने, एवढं द्राक्ष बागेत उकरताय, बरोबर आहे, एवढं हाताने मोकळं उकरताय, मला सांगा तुम्ही एवढं बागेत उकरतात द्राक्ष लोक म्हणजे बाकीच्या द्राक्ष बाग शेतकऱ्यांच्या बागेमध्ये एवढं मोकळ्या प्रकारे
हो हो हो.
नाही नाही नाही.
हा का नाही उकरता येत?
नाही हो. कुठलंही उकरणं किंवा ते मऊ असणं हे त्या जमिनीतल्या सेंद्रिय कर्बाच्या प्रमाणावर अवलंबून असतं,
डिपेंड आहे, बरोबर आहे.
हम्म.
डिपेंड असतं.
तुम्ही 8 वर्ष पाठीमागचा अनुभव म्हणजे साईजचा किंवा आता ह्या स्टेज तुमचं काय इथं मागं काय असायची कंडिशन?
हा, तर 8 वर्षामध्ये मला काय अनुभव आला विशेष, साईज मिळत असायची तर कॅनॉपी नसायची, कॅनॉपी मिळायची तर
हा हा बर, म्हणजे एक हा
साईज नसा
कधी साईज नसायची.
हा
नंतर एप्रिलला असे कंटिन्युअसली एवढे जुने वलांडे असताना सुद्धा
हा
हो ना.
असे स्ट्रॉंग फोक असे म्हणजे हे काड्या अशा मिळत नसायच्या काड्या.
तयार, बर हा
परंतु ह्या वर्षी मला सगळ्याच गोष्टी फार म्हणजे कुठल्याही प्रकारचा विशेष काळजी न घेता कुठल्याही गोष्टीची मी काळजी घेत नाही.
हा
एप्रिल एवढा खतरनाक होता तरी पण मी कॉन्टॅक्ट फंजीसाईडवर इथपर्यंत पोचलो. म्हणजे फार काय
खर्च
हार्ड मोठे
महागडी
खर्च
महागडी,
वगैरे औषधं, कारण मला माझ्या प्रत्येक कृतीवर माझा कॉन्फिडन्स होता आणि त्यातल्या त्यात तुमच्याही प्रॉडक्टची मला फार मोठी मोलाची साथ मिळाली.
बरोबर. बर, कमीत कमी किती माल निघायला पाहिजे ह्या प्लॉटमध्ये?
साधारणपणे या प्लॉटमध्ये आपल्याला 20 टनापासून ते 25 टन कच्चा माल निघाला पाहिजे, कच्चा माल निघाला पाहिजे.
कच्चा माल निघायला पाहिजे.
आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे कच्चा माल किती निघतोय
हा हम्म
त्याच्यापेक्षा
हे महत्त्वाचं नाही,
हम्म
हा
तर तुमचा बेदाना किती किलोला 1 किलो बनतोय, हा
बर
हा हे महत्वाचं आहे.
याच्यामध्ये गर किती आहे, याच्यात कंटेन्सिटी, याच्यात घनता, डेन्सिटी किती आहे.
बर
बाबा एक महिने उद्या फुगला केला किंवा पाणी उतरलं तर नंतर तो किती वजनाचा भरणार आहे, याच्यावर यश आहे.
हा हा बरोबर बरोबर
हे बाह्य अंग आहे.
3 ते 3.25 किलो द्राक्षेला 1 किलो ज्यावेळेस बेदाना होईल त्यावेळेस मार्केटमध्ये एक नंबरचं शेतकरी मानलं जाणार.
हा, 1 किलो बेदाना होईल तिथं सुद्धा. हा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे करण्यासाठी आपल्याला जास्त हे करायची गरज नाही, कारण आपलं कृषीधन ना,
बरोबर आहे.
कृषीधन,
हा कृषीधन नावाचा जो बाय प्रॉडक्ट आहे, जे सेंद्रिय स्वरूपात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ज्या जमिनीला घटकच माहीत नाही, भले तंबाखूचा अर्क असेल, हिंग असेल, हे घटक माहीतच नाहीत. हा, ते तुमच्या प्रोडक्टच्या माध्यमातून इथं आपल्याला मिळायला लागले.
आता हा जो आपण समोर घड बघतोय, बरोबर आहे, सरासरी हा किती किलो असेल साहेब?
हो हो हो. सरासरी हा आता साधारणपणे ह्याचं आता आज ह्याचं वजन दिवसामानानं एक फार तर 500 ग्रॅम आहे, परंतु ज्यावेळेस याच्यामध्ये पाणी पूर्ण उतरेल आणि
किती किलो असेल आजच्या मितीला? बरोबर आहे. हा
घर भरेल.
शेवट शुगर भरेल, शेवटच्या साधारणतः 120 दिवसाच्या पुढे किंवा 130 दिवसाच्या पुढे शुगर भरेल, त्यावेळेस साधारणपणे ह्याचं वजन एक नियर बाय 1 किलोपर्यंत जाईल.
बर, हा बरोबर आहे.
हा,
आज जास्त खर्च काय वाटतो तुम्हाला? जास्त वाटतो का कमी वाटतो?
आता कसं आहे, खर्च तसा म्हणजे हे आहे, काय म्हणायचं, जुजबीच आहे, तसं काही जास्त नाही, परंतु त्याचे जे रिझल्ट आहेत, त्याचे परिणाम जे आहेत ते दीर्घकालीन आहेत. हा, दीर्घकालीन परिणाम आहेत.
हा, हे महत्वाचं आहे. हा हा.
आज म्हणजे हळद पिल्यानंतर लगेच गोरं होत नसतं, परंतु तुपासारखं सावकाश पद्धतीनं लॉंग टर्म ह्याचा रिझल्ट मिळेल. आणि हा रिझल्ट, हा रिझल्ट काय फक्त तेवढ्या तेवढ्या कालावधीसाठी नाही,
आणि दिसतोय आपल्याला आज
मर्यादित 4 दिवसात नाही.
तर उद्या आपल्याला काय होणार आहे, हे हार्वेस्टिंग होईपर्यंत टप्प्याटप्प्याने ह्याचा रिझल्ट आपल्याला कायमस्वरूपी देत राहणार.
येत राहणार आहे. बर,
हा, त्यामुळे त्याचा काही विषय मध्ये आलं हे अतिशय खादाड आंतरपीक असताना सुद्धा आपण म्हणजे जेवढी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा त्याचं सुद्धा उत्पादन जास्त मिळालं.
डबल.
किती ॲव्हरेज, किती त्याचे म्हणजे पैसे झाले असतील अंदाजे?
आणि ते 10 पट जास्त. साधारणतः एक दोन एकरामध्ये होतं पीक, तर साधारणतः एक 7 लाख रुपये त्याचे झाले, 8 लाख रुपये झाले त्याचे.
7 लाख रुपये झाले. बर,
हा झाले.
मला सांगा साहेब, एक आंतरपीक म्हणून तुम्ही केलं आणि ते तुमचे 8 लाख रुपये झाले, मग तुमचे बागेचे पैसे भेटले.
हो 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 हो.
साहेब, एक तुमचा एक मोबाईल नंबर सांगा, जरी कोण शेतकरी मित्र आहे.
हा, मग बर.
आता कसं आहे, तुम्हाला अनुभव पण चांगला आहे, स्वतः तुम्ही अनुभव घेताय आणि मग शेअर करताय बाबा की मी हे केलंय, अनुभव आलाय आणि मग हां
हो हो. नाही, याच्याबरोबर ते सगळ्यांना याचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे.
बरोबर
कंपनीचा म्हणून कंपनीचा नाही, परंतु या माध्यमातून सुद्धा शेतकरी उत्पादन मिळवू शकतो.
बरोबर,
हे याच्यासाठी फार आपल्याला कुठलं निकषानुसार ग्रेडच वापरावे असं नाही.
100% ना सर,
16 किंवा 18, 16 ते 18 मूलद्रव्य अन्नद्रव्य व्यतिरिक्त जमिनीला काय लागत नाही, काय लागत नाही.
बाकीला काय लागत नाही.
बरोबर.
आणि हे अन्नद्रव्य मिळवण्यासाठी महागडी रासायनिक खतं घेऊन कुठं तर सेंद्रिय कर्ब बिघडवणं, इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी बिघडवणं, सामू बिघडवणं याची काही गरज नाही.
हा, हे महत्वाचा पॉईंट आहे.
गरज नाही.
आता हा जी मण्याचा देठ आहे का, मण्याचा देठ, हा देठ जे आहे ती लोक शेतकरी तर काय करतात की जिब्रेलिक ऍसिड जी मारून तो दाबण्यापेक्षा मोठा करतात,
हा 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 हा
हो हो
बर बर हा.
मोठा दाबण्यापेक्षा करतात. पण आणि ह्या मण्याची जी कातडी आहे ती एकदम पूर्ण राठ होती आणि त्यामुळं मग ज्यावेळेस आपण खारीक असते का, तिचं जसं कातड राठ असतं का, त्या पद्धतीनं बेदान तयार होतो, त्याला घोडी व्यवस्थित पडत नाही, त्यामुळे मार्केटमध्ये त्याला रेट कमी लागतो, आता हा जी घड आहे ह्यांना जी याचं प्रमाण ह्यांनी अगदी कमी वापरलेलं आहे, तर ह्याचं कातडं सॉफ्ट आहे आणि हा जी म्हणे का हा सुकत नाही शेडवर, म्हणजे बारीक होत नाही जास्त.
हा बर. हा. हा बर बर कमी लागतो. कमी वापरलेलं आहे. बर. हा ओके ओके. तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
9511843310.
आणि तुम्हाला जे सपोर्ट केला इथं पूर्ण मार्गदर्शन केलं, म्हणजे SBT बद्दल असो किंवा अजून काय तुमच्या बाकीच्या गोष्टीमध्ये असो, एक समाधान साहेब, बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हो.
समाधान साहेब नमस्ते.
नमस्ते.
तुमचं एक नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव समाधान सौदागर बेडगे, आपलं कृष्णा ऑर्गॅनिक कृषी केंद्र मानेगाव इथं शॉप आहे.
हं. हं. हं.
माझा मोबाईल नंबर 7767857794.
ठीक आहे, धन्यवाद सर. साहेब धन्यवाद.